नमस्कार मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत पोपटाला बोलताना पाहिलं. तीव्र स्मरणशक्ती ओळखला जाणारा पोपट ऐकलेल्या गोष्टी कधी विसरत नाही. तो अनेकदा व्यक्तींच्या आवाजाची नक्कलही करताना दिसतो. पण पोपटासारखं कावळ्यालाही तुम्ही माणसांप्रमाणे कधी बोलताना पाहिलं का? होय, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल, पण पालघर जिल्ह्यातील एका गावात चक्क माणसांप्रमाणे बोलणारा एक कावळा आता चर्चेत आला आहे. या बोलक्या कावळ्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पालघरमधील शहापूर तालुक्यातील गारगाव या ठिकाणी हा कावळा आढळून आला. या गावातील मंगल्या मुकणे यांच्या घरात हा कावळा राहतो. मुकणे यांना तीन वर्षापूर्वी पावसाळ्यात त्यांच्या घराजवळ हा कावळा सापडला. यावेळी तो अवघ्या काही दिवसांचा होता. कावळा चक्क आई, बाबा, काका, ताई अशी हाक मारतो. त्यांच्या मुलांनी त्याला खाऊ पिऊ घालून लहानाचं मोठं केलं. या कावळ्याला काल्या या नावाने हाक मारली जाते. तो अगदी घरातल्या सदस्यांप्रमाणे त्यांच्या घरात राहतो. तो संपूर्ण घरात फिरतो, खातो, अनेकांच्या अंगाखांद्यावर खेळतो. त्यामुळे घरातील लोकांना त्याचा चांगलाच लळा लागलाय. विशेष म्हणजे घरातील कुत्रे, कोंबड्या देखील त्याच्यासोबत खेळतात. या कावळ्याला कोणी पकडण्याचा प्रयत्न केला तर कुत्रे त्यांच्या अंगावर धावून जातात. हा कावळा चक्क आई, बाबा, काका, ताई, दादा, दादी, हट अशी हाकही मारतो. वेळ प्रसंगी तो खोकतो सुद्धा. हा बोलणारा कावळा आता चांगला चर्चेचा विषय बनला आहे. विशेष बाब म्हणजे तो घरातील व्यक्तींनी विचारलेल्या प्रश्नांनाही अगदी नीट उत्तर देतो. त्यामुळे कावळ्याचं माणसांप्रमाणेच बोलणं ऐकून अनेकांना धक्काच बसलाय. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हम्म. हम्म. परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातोस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
Ha,
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण.